छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे यांच्या नावाची चर्चा आहे, त्यामुळे अंबादास दानवे नाराज आहे आणि ते
केलेला आहे आणि त्याच्याबद्दल काय सांगाल आपण? काल त्यांची आणि खैरे, एकतर्फ खैरे मी
अंबादास दानवे अजिबात नाराज नाहीत,
एकनाथ शिंदेच्या संपर्कात असं देखील चर्चा.
अजिबात नाहीत. अंबादास दानवे हे विरोधी पक्षनेते आहेत, कडवट शिवसैनिक आहेत. काल संध्याकाळी अंबादास दानवे, माननीय उद्धव ठाकरे, मी स्वतः, चंद्रकांत खैरे अशा मी एकत्र होतो. संभाजीनगरच्या उमेदवारीबाबत आमच्यात सविस्तर चर्चा झाली, उमेदवारीबाबत एकमत झालं, त्यात अंबादास दानवे सहभागी होते. या चुकीच्या बातम्या आहेत.
सकारात्मक चर्चा होती का सर?
नक्कीच अंबादास दानवे यांची इच्छा होती लढण्याची, त्यांनी इच्छा व्यक्त केली. एखाद्या मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार इच्छा व्यक्त करू शकतात.
त्यांनी आज
चंद्रकांत खैरे यांनी इच्छा व्यक्त केली, अजून दोन उमेदवार आहेत, या सगळ्यांच्या उमेदवारीवर चर्चा झाली.
सर, भारत जोड़ो न्याय यात्रा मुंबई में एंटर कर रही है.
पर सर, त्यांनी आज आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी काल सांगितलं आहे की आम्ही जे चंद्रकांत खैरेसाठी काम करत नाही, मी शिवसेनासाठी काम करतो आणि उद्धव साहेबांसाठी काम करतो.
नक्कीच उद्धव ठाकरे जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करण्याची परंपरा आहे. बाळासाहेब ठाकरे जो उमेदवार द्यायचे त्या उमेदवारासाठी काम, पक्षासाठी काम करतो आम्ही, व्यक्तीसाठी कोणीच काम करत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.